नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागेश शिंबेवर. तीस वर्षापासून मी शेतकऱ्यासोबत काम करतो जमीन स्तरावर. तर सत्यता शेतकऱ्यांना जे पाहिजे, शेतकऱ्यांना जे आवडतं त्यांना टेक्निकली पाहिजे, पण त्याच्या भाषेत पाहिजे, काही माहिती जी पाहिजे असेल तर. तर आपण काय केलं, पहिला भाग आपण केलेला होता हळद लागवड तंत्रज्ञान, ते हा सेकंड भाग आहे. या सेकंड भागमध्ये आपण पिकाची अवस्था, लागवड पद्धत, खत व्यवस्थापन आणि पाण्याच्या पाळ्या ह्या आपण बघणार होतो. तर सांगायचा मुद्दा हा की थोडीशी सिस्टीम माझी थोडीशी उलटी उलटी आहे, कारण का मी म्हणतो थोडं आपण आपले एक उद्योग, शेती हा एक उद्योग साधासुद्धा नाही. एक बी पेरून शंभर ते हजार धान्य त्या शेतात निघत असतील तर शेतकरी मागं का, त्याचा सिरियसनेसपणा नाही, त्या शेतीविषयी भक्ती नाही, शेतीबद्दल म्हणजे त्या पिकाविषयी काही शिकून घेण्याची इच्छा नाही, काम खूप आहे म्हणतात. तर हे जे चाललंय, मला वाटतं कुठेतरी शेतकरी स्वतः स्वतःचा उद्योग मध्ये उत्पन्न वाढवायचं असेल तर त्याला बदलता आलं पाहिजे. तर ठीक आहे, मी सांगत असताना का सांगतो बार बार, आणि याच्याविषयी जर तुम्हाला खरंच जर प्रशिक्षण पाहिजे असेल तर आम्ही आमच्या कंपनीचे प्रशिक्षणसुद्धा देतो, कन्सल्टन्सी देतो वर्षभराची. तुम्हाला वार्षिक फीस आहे आमची सत्तावीसशे पन्नास, पण त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपलाच आम्ही माहिती देत असतो. पण सांगलं तसं एक एकर तुम्हाला करायचं आहे. आता हळदी झालं फक्त सत्तावीसशे पन्नासमध्ये तुम्हाला एक एकर हळदसाठी आम्ही सांगतो. जसं विचारू शकता बाकी पिकाचं सगळं, पण एक एकर हळद आमच्यामध्ये आमचं ते शेत समजतो, आम्ही येणार नाही जाणार, तुमच्या हातात लक्ष्मी आहे हे आम्हाला प्रूव्ह करून द्यायचं. पण आहे हे कसं प्रूव्ह करायचं, मग तुम्ही कधी शिकणार आहात, किती दिवस लोकांच्या हातांना तुम्ही वंजळीने पाणी पिणार आहात? आम्हाला वाटतं की तुमच्या वंजळीने तुम्ही पाणी पिवावं ही आमची एक इच्छा आहे. आणि शिकावं तुम्ही ते करत असताना शिकावं, कारण एक शेतकरी असा आहे की मी त्याला जगानुसार चालायचं असेल, राहायचं असेल, उत्पन्न काढायचं असेल तर त्याला शिकावं लागणार आहे शेतीबद्दल. तर नवीन नवीन तंत्रज्ञान भरपूर काय एवढ्याला मार्केटमध्ये, त्याच्यात तर तुम्हाला जे काय आवडतं आपल्या कामाचं आहे त्या गोष्टी घ्यायच्या. भरपूर काही क्लिप आहेत हळदीबद्दल, नाही असं नाही, पण तुम्हाला काही कामाचं आहे ते त्यातलं तुम्हाला घेता आलं पाहिजे. आता हे सगळं करत असताना बघत असताना मी सुद्धा बरंच पाहिलेलं आहे, केलेलं आहे, पण त्यातून हे काही अर्क काढला आणि ते तुम्हाला मी देतोय सोप्या भाषेत, फार मी रटा लावणार नाही. ठीक आहे, असो. हे हळद पिकाची अवस्था कुठल्याही पिकाच्या, जसं माणसाच्या जसं माणसाचं शंभर वर्षाच्या आयुष्यात वीस वीस वर्षाचं आयुष्य पकडलं जातं, तसंच पिकाच्या सुद्धा आयुष्यामध्ये त्याचे स्टेप्स आहेत ठरलेल्या. त्यामध्ये बालपण, किशोरावस्था, तारुण्य अवस्था, प्रौढ अवस्था आणि वार्धक्य अवस्था, या पाच स्टेज आहेत. कुठल्याही पिकाला ह्या पाच स्टेज तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. कुठल्या स्टेजमध्ये काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, हा फार मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण का इथं कॉम्प्रोमाइज नाही करायचं पिकाच्या बाबतीत, कारण का एकदा सीझन गेलं तर परत येत नाही. मी काय करू जेणेकरून मला उत्पन्न शाश्वत उत्पन्न पाहिजे.
सीझन कसा आहे, वातावरण कसं आहे, पाऊस पडला न पडला त्याच्या जागी त्यांना आहे. पण आपल्या जागी आपण काय केलं तर मला उत्पन्न चांगलं येऊ शकते, मी काय करू, जे म्हणजे काय चुका होतात मी चुका कसं दुरुस्त करू, म्हणजे काय नाही मी उपलब्ध करून देऊ शकतो माझ्या पिकाला. हे बघ, कारण का पीक हे आता तुमचं नऊ महिन्याचं आहे, मग नऊ महिन्यामध्ये तुम्हाला सिरियस पण आहे. याच्यापैकी नऊ महिन्यापैकी खरं म्हणजे तुम्हाला पहिले जे पाच स्टेज आहेत ते तुम्हाला सिरियसली व्हायचे. शेवटचा महिना ते शेवटचा असते, फक्त आठ महिन्याबद्दल तुम्हाला त्याबद्दल केव्हा काय कसं कधी करायचा हा फार मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक असो, हळद पिकाच्या कालावधीनुसार एकूण पाच टप्पे पडतात. दीड दिवस म्हणजे चौपन्न दिवस बालपण, तर चौपन्न दिवस त्याच्यानंतरचे म्हणजे एकशे आठ दिवस, म्हणजे चौपन्न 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 असं करत जायला पाहिजे, तर ते दोनशे सत्तर दिवस भेटणार आहेत. तर हे चौपन्न प्लस चौपन्न म्हणजे एकशे आठ दिवस किशोरावस्था असते. म्हणजे ह्या याच्यामध्ये अन्न तयार करणे, आठ पाणी येतात, फुटवे येतात. त्यानंतर तिसरी अजून चौपन्न ॲड केलं तर एकशे बासष्ट दिवस होतात. त्याच्यामध्ये तरुण तारुण्य पण अवस्था असते, दहा पाने पूर्ण होतात, फुल येणे व कंद भरतात. त्यावेळेस तुमचे फुल दिसायला चालू होते आणि कंद भरायला चालू होतात. त्यानंतर जर पुढचे अजून एक चौपन्न दिवस टाकले तर दोनशे सोळा दिवस होतात. प्रौढ अवस्था आहे, पाने पिवळी पडतात व कंद भरतात. त्याच्यानंतर शेवट शेवटची अवस्था आहे, त्याच्यानंतर चौपन्न दिवस ॲड केला तर दोनशे सोळामध्ये तर दोनशे सत्तर दिवस होतात. ते म्हणजे वार्धक्यात म्हणजे म्हातारेपणा व्हायचा कालावधी, म्हणजे तिथं तो कालावधी आहे. त्याच्यामध्ये पूर्ण पाने सुकतात व हळद तयार होते. हा कालावधी फार महत्त्वाचा आहे. आणि लोक गडबड करतात हळद काढण्यासाठी. आता सांगतो ते गडबड करून एखादा महिना लेट झाले तर चालते, कारण हा ते तुमचं पोचणार हळद आणि लवकर काढणं लवकर म्हणजे मागं पुढं होत असेल ते बिंदास होत्या, म्हणजे गडबड करू नका लोकांसारखं. ठीक आहे. हळदीची लागवड केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसापर्यंत उगवण होत राहते. बालपण दोन महिन्याचे असते. कंदातील अन्न घटकावर हळदीचे रोप जगत असते. त्यानंतर हळदीस जेव्हा साल सुटते तेव्हा हळदीच्या पानास बाहेरून अन्न घटक गोळा करावे लागते. अशा वेळी तिच्या पानातील वाढ पटीत असणे आवश्यक आहे. म्हणून तीन ते चार पानावरच हळदीचे बालपण संपते. लावलेल्या कंदाच्या ठिकाणावरून जमिनीच्या खालच्या भागातून एक महिन्याचे फुटवे येण्यास सुरुवात होते. नंतर दहा ते बारा दिवसांनी दुसरा फुटवा येते. अशा आठ ते दहा फुटी आल्याच पाहिजे. त्यामुळे जमिनीतील वाढणाऱ्या कंदामध्ये वाढ होते. एकूण आयुष्यात दहा ते बारा फुटे आल्याने कंदाची वजनात वाढ होते. सुरुवातीच्या काळात झाडाची उंची पस्तीस ते चाळीस सेंटीमीटर पर्यंत असते व नंतर ती नव्वद ते एकशे वीस सेंटीमीटर पर्यंत वाढ होत असते. त्यानंतर सर्वसाधारण पानाची लांबी पंचावन्न सेंटीमीटर ते रुंदी पानाची रुंदी जी आहे सतरा सेंटीमीटर असते. लागवडीनंतर सहा ते नऊ महिन्या महिन्यांनी हळदीला फुलांची कोंब येऊ लागतात. आठ ते नऊ व्या महिन्यात हळदीची पाने पिवळी पड पडल्यानंतर पीक काढण्यास योग्य असते.
आता याच्यामध्ये दुसरं बघायचं आपल्या लागवड पद्धत. लागवड पद्धतीमध्ये महत्त्वाचं म्हणजे पहिलं सांगायचा मुद्दा हा की सरी पद्धत मी जास्त पद्धतीमध्ये जाणार नाही आणि तुमच्या बेड पद्धतीचं सांगणार आहे. हे जे आपल्याला लावायचं आहे, लागवड करायचं आहे, तर त्याच्यामध्ये अगोदर रासायनिक प्रक्रिया एक चार दिवस अगोदर आठ दिवस करून घ्या त्याला, आणि एक दिवस अगोदर तुम्ही जैविक प्रक्रिया करून घ्या, कारण की हे दोन्ही प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमची उगवण निघतानाच उगवण शक्तीच तुम्हाला दिसून जाईल त्यात. आणि बरेच काही घटना आता जमिनीमध्ये बरेच काही बॅक्टेरिया वाढलेले आहेत जातात, ते बी ते सुद्धा निपटारा करायचं असेल तर पहिले आपल्या बाळाला ज्या रोप बेण्याला कवर देता आलं पाहिजे. पहिलेच हे कवर द्या, कमी पैशामध्ये चांगला तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल. आता याच्यामध्ये सरी पद्धत वरंब सरी वरंबा पद्धत पाट पाणी द्यायची असल्यास लागवड सरी वरंबा पद्धतीने करावी. नऊ नव्वद सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडून घ्याव्यात. सरी पाडण्यापूर्वी शिफारशीप्रमाणे शेणखत, स्फुरद, पालाश खत जमिनीत मिसळावे. ज्या तुम्ही जमीन तयार करतात अगोदरच मिसळायचं, नंतरच ते सरी पाडायचे. जमिनीच्या उताराप्रमाणे सहा ते सात सरी सऱ्या सरी वरंब्याची एक वाकुरे याप्रमाणे वाकुरी करावी. त्यानंतर वाकुऱ्याची लांबी पाच ते सहा मीटर ठेवावी. आणि ह्या दोन पद्धतीनं जे केलं आपण सरीवर लावतोय त्या पद्धतीनं लागवड लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बेड पद्धती, बेड पद्धती सांगायचं झालं तर ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन पद्धती लागवडीसाठी गादी वाफा तयार करावा. गादी वाफ्याची जे उंची आहे एक दीड फूट असायला पाहिजे. दोन बेडमधलं अंतर, दोन ठिबकमधलं अंतर सहा फुटाचं. माझा अंदाज मला उत्पन्न खरंच जर वाढवायचं असेल तर अंतर जास्त ठेवा, हवा खेळती राहिले तरच उत्पन्न तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर माझं सांगायचा मुद्दा म्हणजे या पद्धतीमध्ये कंद चांगले पोसून उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के वाढ होते. ठिबक सिंचनासाठी दोन सरीमधले अंतर एकशे ऐंशी सेंटीमीटर ठेवावे. गादी वाफेची रुंदी पंच्याहत्तर नव्वद सेंटीमीटर तर उंची चाळीस तीस ते चाळीस सेंटीमीटर असावी. एका गादी वाफेवर दोन ओळी बसतात आणि झिगझॅग पद्धतीने लावले पाहिजे. आणि बेणे विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे बेणे आता सहा इंच थोडं मदत लावा, म्हणजे जेणेकरून नंतर माती चढवायची गरज पडणार नाही. आता ते कसं लावायचं, काय लावायचं त्याच्याविषयीचं माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्याविषयी तुम्हाला मी फोनवर किंवा नंतर आपलं बोलणं होईल. खत व्यवस्थापन महत्त्वाचा मुद्दा, शंभर टक्क्यापैकी हे पन्नास टक्के जे आहे तुमच्या खतावर पिकाचा अवलंबून आहे. रोग, कीड, कमतरता, गळ ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील तर मला वाटतं की बाबा तुम्हाला खताचा डोस, समतोल आहार, बॅलन्स डाएट देता आलं पाहिजे. आता जे आपले जे महाराष्ट्रात जमिनीत साधारणपणे पालाश मोठ्या प्रमाणात आहे, तर नत्र व स्फुरदांची कमी आहे. एक पिकास लागणाऱ्या अन्नद्रव्याची गरज मातीतील अन्नद्रव्यांनी पूर्णपणे भागवावी लागते. भर खतात सेंद्रिय खते, हिरवळीचे खते आणि वर खतामध्ये रासायनिक खते व जीवाणू खते यांचा समावेश होतो. कारण का ह्या भर खत आणि हिरवळीचे खत हे कंपल्सरी पाहिजेच, कारण का जमीन ही भुसभुशीत आणि ते जीवाणू जर संख्या ऑर्गॅनिक कार्बन जर जास्त असेल तर त्याचा इफेक्ट त्याला भेटतो तुम्हाला.
यासाठी शेतातील मातीची तपासणी करून त्याच्या अनुषंगाने रासायनिक खताचा शिफारशीप्रमाणे रासायनिक खते वापरावीत. हळदीच्या पिकास हेक्टरी तीस ते चाळीस टन, आता एक शेणखतच नाही तर पर्याय काय, पर्याय मी सांगलेला याच्यात दिलेला आहे. जर असेल कमी जास्त असेल पण खत जे शेणखत जर वापरत असाल तर विनंती आहे की एक दीड दोन महिना अगोदर कुजून घ्या त्याला. डिकम्पोजर येते मार्केटमध्ये, डिकम्पोजर कमी पैशामध्ये, ते दोन तीन बाटल्या आणा, त्याला गुळाचं पाणी करा, एक दोन तीन दोन चार ड्रम दोनशे लिटरचे ड्रम असतात त्या टाकून घेऊन एक दिवस ठेवून घेऊन त्याचं जर तुम्ही शिंपडलात आणि दोन महिने झाकून जर ठेवला तर तुमचं नंबर एक खत भेटतं. जर तुम्ही जर तसंच जर टाकलात तर तुनीचा आणि निमॅटोडचा फार मोठा प्रॉब्लेम होते. आणि ज्यावेळेस बी तुम्ही ते सेंद्रिय खत वापरता त्यावेळेस ट्रायकोडर्मा हे कमीत कमी दहा एक दहा किलो तरी वापरा तुम्ही, कारण का जमिनीमध्ये बरेच प्रकारचे घातक जीवाणू आहेत, त्याला मारायचं असेल तर तुम्हाला हे जीवाणू तुम्हाला टाकता आलं पाहिजे. अगोदरच प्रिकॉशन घेता आली पाहिजे, काळजी घेता आली पाहिजे. त्यानंतर पूर्वी टाकून जमिनीत चांगले मिसळून घ्यावे. हळद संशोधन केंद्र खालीलप्रमाणे रासायनिक खते द्यावीत. हळद संशोधन केंद्र ठरलेलं आहे त्या रासायनिक खतात किती द्यायचं काही नाही. रासायनिक खत द्यावे तो भरणीनंतर कोणती खते देऊ नयेत. खते दिल्यानंतर लगेच पाणी द्यावे. याच्यामध्ये सांगायचं खताचा डोस दिलेला आहे शासनाच्या पहिले ठरलेला आहे. तसं हे हेक्टरचा खालचा जे चार्टमध्ये ते हेक्टरचा डोस आहे, ते एकरी खताचा डोस ऐंशी चाळीस. खत म्हणजे काय हेच माहीत नाही शेतकऱ्याला. याच्याबद्दल आपल्याकडे प्रशिक्षण एका दिवसाचं ते लिहून घेत होतं खताविषयीचं. कुठल्याही पिकाचे तुम्हाला कोणालाच विचारायची गरज नाही, खत कोणतं कसं किती केव्हा टाकायचं याबद्दल पण आम्ही एक स्पेशल प्रशिक्षण तयार केलं आणि खताविषयीची पूर्ण माहिती ते लिहून घेऊ शकता. आता डोसच काय ते माहिती, पहिली गोष्ट खत माहीत नाही, त्यानंतर डोस कुठला राहिला, त्यानंतर माती तपासून घेऊन अजून खताचा डोस काढायचा, मायनस प्लस करायचा. आता फार मुद्दा महत्त्वाचा आहे, पण हे कुणी शिकवत नाही आणि कोणी त्याला तुम्हाला सांगितले गेलं नाही. पण हे तुम्हाला याच्याबद्दल फार तुम्हाला काळजी, कारण का तुम्हाला जर शाश्वत उत्पन्न दीडपट डबल काढायचं, जमीन जिवंत ठेवून उत्पन्न काढायचं तर रासायनिक खताशिवाय पर्याय नाही, हे मी ठासून सांगू शकतो तुम्हाला. ला तर हे जे म्हणते ऐंशी चाळीस चाळीस याचा खताचा डोस त्याला काढला जातं, ते किती येतं काय नाही, युरिया किती टाकायचं, स्फुरद किती टाकायचं, पालाश किती टाकायचं, त्याचा डोस निघतं. पण ते शासकीय नियमाप्रमाणे ते आहे. तर हेक्टरी म्हणजे दोनशे शंभर शंभर हे आपल्याला डोस द्यायचा हेक्टरी, त्याला भागिले अडीच करायचं म्हणजे ते एकरी डोस निघतं. खताचा डोस हे एकरी खताचा डोस जे आहे ऐंशी चाळीस चाळीस, त्यासोबतच जे काही टाकणार आहोत आपण, कोणतं खत कसं किती आणि केव्हा टाकायचं त्याच्याबद्दल आपण पुढे व्यवस्थित बघू. शेणखत मुबलक मात्रेत नसेल तर जारवा या म्हणजे शेणखत जर नसेल तर डोस आहे, ज्यावेळेस खत टाकतात त्यावेळेस त्याला टाकायचं आहे. तुम्हाला जे शाश्वत उत्पन्न पाहिजे असेल तर, कारण का काही पर्याय तुम्हाला देता आला पाहिजे, हिरवळीचं खत घ्या, गांडूळ खत घ्या किंवा हे जारवा खत द्या. तुम्हाला सत्तावीसशे पन्नास म्हणजे शेणखत टाकून टाकून किती टाकणार, फक्त दोन किलोचा डोस आहे एक वेळेस टाकतात.
त्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट दहा किलो कंपल्सरी, कारण का झिंकचे फेरसची ही डेफिशियन्सी त्याला फार आजकाल दिसते हळदीला. मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा पाहिजे, सल्फर याचे मॅग्नेशियम सल्फेटसोबत, कारण का एन पी के राहील नाही, आता एन पी के एस झालं, म्हणजे नत्रस पुरत पाला आणि तशीच मात्रा तुमच्या सल्फरची पाहिजे, कारण त्याचे बी फार मोठं कमतरतेचे लक्षण दिसत. आणि उन्नी वगैरे काही लागू नये म्हणून असे फर्टिगोचं वापरायचं आहे. याच्यामध्ये चौथं जर पाहायचं असेल तर हळद पिकास पाण्याच्या पाळ्या. लागवडीनंतर पावसाच्या सुरुवातीस होईपर्यंत पाण्याची अत्यंत आवश्यकता असते, कारण या काळात मुळे स्थिर होत असतात. म्हणून लागवडीनंतर लगेच चार ते सहा दिवसाच्या अंतराने आंबवणीचे पाणी द्यावे. पावसाळा सुरू झाल्यानंतर पावसाचे पाणी जमिनीमध्ये साठून राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर पावसाळ्यानंतर हिवाळ्यामध्ये पाण्याचे दोन पाळीमधील अंतर बारा ते पंधरा, हे महत्त्वाचा मुद्दा, बारा ते पंधरा दिवस म्हणलेला आहे, याच्यावर लक्ष द्या तुम्ही. आणि पाणी किती द्यायचं तो एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्याला काही काही शेतकरी डेली देत असतात, विषय नाही त्याचा, पण हे सिस्टीममध्ये जा, कारण का अति पाणी दिलं तर मी मी पाणी पिऊन मी माणूस, मी पाणी किती पिवावं, मला तहान लागली थोडीच पितो, मी किती पितो का. पण आपल्याला कशी सवय, जमिनीला देऊन सवय आहे, पण ते जमिनीसोबत आपल्या पिकाचा म्हणजे नुकसान होतं हे शेतकऱ्याला माहीत नाही. विनंती बाबा की थोडंसं त्याच्याविषयी अभ्यास करा, असं आम्हाला कॉन्टॅक्टमध्ये राहा, कन्सल्टन्सी भेटते आमची. आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर सगळ्या गोष्टीची माहिती एक लिक एक लिखासोबत का देऊ. पीक काढण्याच्या अगोदर पंधरा दिवस अजिबात पाणी देऊ नये. पीक काढणं जे बी आहे ते पंधरा दिवस महिनाभर म्हणतात ना की थांब, पाणी थांबून टाका. पिकाच्या एकूण कालावधीमध्ये सतरा ते वीस पाण्याच्या पाळ्या द्याव्यात, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. सतरा ते वीस पाळ्या ह्या देता चालल्या पाहिजे. आपण जास्त देतो पण तितकं जास्त नाही देतात, ह्या पाळ्या जास्तीत जास्त वीस पर्यंत द्यायच्या आहेत. या हळद पिकास एकूण एकशे पन्नास ते एकशे पासष्ट सेंटीमीटर एवढ्या पाण्याची आवश्यकता असते. सांगायचा मुद्दा हा की बाबा तुम्हाला या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. हे जे करत असताना एक सांगायचा मुद्दा अजून एक पुढे पुढचा जे भाग आहे, तिसरा भाग आहे, त्याच्यामध्ये म्हणजे पिकाला म्हणजे हळद पिकाला काही कुठले रोग, कीड, कमतरता, गळ ह्या गोष्टी होऊ नये, मी काय करू याबद्दल त्या फवारणीचे डोसेस दिलेले आहेत आपण. त्या गोष्टी तुम्हाला पुढे शिकायच्या आहेत. आणि आम्ही विनंती बाबा, हे आम्हाला आमच्या पद्धतीनं तुमच्या सोबत राहून केलेला हे डाटा आहे, तयार केलेला आहे. ठीक आहे, ऐकावं जनावं म्हणा करावं म्हणायचं, आम्ही त्या पद्धतीनं बघू शेतकऱ्याला काय लागतं ते द्या. तर हे या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे. याच्यामध्ये अजून पुढे पुढे भविष्यात खूप सुधारणा होईल. फक्त आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना, आपले जे मित्रमंडळी आहेत त्यांना पाठवा की याच्यातलं काय तुम्हाला आवडलं आहे, काय नाही, काय चुका असतील तरी बी तुम्ही सजेशन देऊ शकता. कारण का तुमच्याकडनंच या गोष्टी शिकलेत, आमचा अभ्यास वेगळा, पण खरं प्रॅक्टिकली ज्ञान हे शेतकऱ्यासोबतच आलेलं आहे. तर म्हणजे विनंती आहे आपणास की बाबा तुम्हाला काही जर सजेशन असतील, काही विचार असतील, खोडसळपणा म्हणून विचारू नका, सिरियसली काही गोष्टी, कारण आपल्या एक दोनशे लोकांचा महाराष्ट्रभर आहे, प्रत्येक पिकावर काम करणारे लोक आहेत, वीस वीस तीस तीस वर्षाचा अनुभव आहे. तर एक आमचं एक कंपनी स्थापन केली की Feature Farmer Training Private Limited, त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना प्रशिक्षण देतो. जनरल ट्रेनिंग एका दिवसामध्ये शेतकऱ्याचे ॲग्रिकल्चर हे शिकवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये त्याला त्याची ॲग्रिकल्चर का हवे, जमीन पातळी होते ते आम्ही दिलेलं आहे. त्याच्यात स्पेशल ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यानंतर कन्सल्टन्सी दर वर्षासाठी फीस आहे फक्त सत्तावीसशे पन्नास. आपल्या इंग्लिश मीडियममध्ये मुलाला पाठवतो तर किती खर्च करतो विचार करा. मग ह्याच्या ज्याच्यावर जगू आल्या आणि जगणारा भविष्यात जगत आल्या आणि जगणारा, मग त्याच्याविषयी खर्च करायचा नाही काय पिकाविषयी. बघा थोडंसं खर्च केला तर काय फरक पडतो तुमच्याकडे. आणि त्यानंतर प्रॉडक्ट काय काय लागतात पिकाच्या आयुष्यात लागणारे प्रॉडक्ट कुठले, म्हणजे पिकाला काही होऊ नये ह्या असं आम्ही कंपनीने काही तयार केलेलं आहे. तर तिथं ऑनलाईन ऑफलाईन चालणार आहे आमचे प्रशिक्षण. सध्या तर ऑफलाईन चालणार आहे, भविष्यात एक दोन चार महिन्यानंतर तुमचं ऑनलाईनसुद्धा चालणार आहे. तर धन्यवाद मंडळी. काही चुकलं क्षमा, काय असेल तर सजेशन द्या, कारण काय मी प्रयत्न करतोय की बाबा तुम्हाला काहीतरी नवीन सांगायला, नवीन करण्यासाठी आणि एक उत्साह, पुन्हा उत्साह काय म्हणजे पिकाशी लाडाचे लेकरू हे जे शब्द वापरतोय की काहीतरी आपल्या मनाला लागायला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्या पिकाला बघता आलं पाहिजे. काम करणार कधी शेतकरी कधीच बसत मला काम आहे, तर आता बाकी शेतकरी काय म्हणतात आम्हाला काम आहे का, ते त्यांनाच नाही अख्ख्या जगावर सगळेच म्हणतात काम आहे, पण त्याची ताकदच कोणाला ओळखू येणार की बाबा शेतकऱ्यात किती ताकद आहे ते. तो राजा होता आहे आणि राजा राहणार आहे, पण त्या राजाला राजासारखं कोणी ट्रीटमेंट देणार चाललं. ठीक आहे, असो, धन्यवाद.